मावळमधील महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारासाठी मनसे अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळेच कार्यकर्ते सक्रिय झाले आहेत. खोपोली शहरातल्या युके रिसॉर्ट इथे उमेदवार आप्पा बारणे यांच्या समवेत मनसेची महत्त्वाची बैठक पार पडली आणि मनसेने आप्पा बारणे यांना जाहीर पाठिंबा देऊन कार्यकर्ते प्रचारात सक्रिय काम करणार असल्याचं ग्वाही मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्रभाई पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत याकरता बिनशर्त पाठिंबा दिला होता. नरेंद्र मोदीजी देखील तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणार आहेत आणि आमच्या मावळचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत आप्पा बारणे हे देखील तिसऱ्यांदा आज पुन्हा उमेदवार म्हणून उभे आहेत. तर या पार्श्वभूमीवरती बऱ्याच दिवस महाराष्ट्र सेना अनेक पक्ष एकत्र असताना महाराष्ट्र सेना आणि लोकप्रिय जे खासदार आपले आप्पा बारणे साहेब आहेत, संपूर्ण टीमचं आणि पदाधिकाऱ्यांचं एक समन्वय व्हावा आणि पुढे प्रचाराची दिशा कशी असेल, काय असेल यावरती ही बैठक होती आणि त्यामध्ये हे सगळी चर्चा झालेली आहे. कुठचाही संभ्रम नसतो. आदरणीय राजसाहेब जी भूमिका घेतात, आदरणीय साहेबांचा आदेश ते महाराष्ट्र सैनिकांपर्यंत जाऊन त्याचं पालन करणं हे महाराष्ट्र सेनेचं एक आद्य कर्तव्य असतं, पदाधिकारी कर्तव्य असतं. संभ्रमाची भूमिका करणारे विरोधक असतात, हे त्यांचं काम असतं. आमच्या महाराष्ट्र सैनिकांमध्ये कुठेही प्रकारचा संभ्रम हे नाही आहे, या गोष्टी नाही आहेत. खरं तर राजकीय पक्षाचा कार्यकर्त्यांचा विचार करून राजसाहेबांनी महाराष्ट्राच्या देशाच्या भवितव्याकरता हा निर्णय घेतलेला आहे आणि त्या भूमिकेचं आपण पाहिलं असेल, आमचे सगळे बऱ्याच पक्षांमध्ये आपण पाहिलं असेल तर हा पदाधिकारी नाराज, हा नाही तो नाही, आमचे 100% सगळे पदाधिकारी इथे उपस्थित असून राजसाहेबांच्या भूमिकेचं स्वागत करून आप्पा बारणे यांना पूर्णपणे भरघोस मताने निवडून आणण्याकरता कटिबद्ध आहे अशा प्रकारचं वातावरण आहे.